सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. भारतात मधुमेहांची संख्या लक्षणीय असून ती वाढतीच आहे. या परिस्थितीचा विचार करून ahmednagar जिल्ह्यातील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे शुगर फ्री साखर बनवण्याची तयारी सुरू आहे. कारखान्यांच्याच प्रयोगशाळेत संशोधन सुरू असून त्याला पन्नास टक्के यश मिळाले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतन श्रेणी मिळावी, मिळणाऱ्या मानधनात वाढ होऊन ते वेतन स्वरूपात मिळावे, तसेच सेविकांना दर महिना सव्वीस हजार रुपये तर मदतनीसांना वीस हजार रुपये इतके वेतन मिळावे, यासह विविध मागण्यांसाठी काल संगमनेर येथील प्रांत कचेरीवर अंगणवाडी कर्मचारी सभेच्या महाराष्ट्र शाखेच्या वतीने मोर्चा काढण्यात आलाय. नगर जिल्हा शासकीय रुग्णालयात काल तपासणी व उपचारासाठी मोठ्या संख्येने रुग्णांची गर्दी होती. विशेष म्हणजे तपासणीसाठी दोन स्वतंत्र रांगा लागल्या होत्या. दिवसभरात सातशे छप्पन्न रुग्णांची तपासणी व उपचार करण्यात आले आहे. संगमनेर शहरात गेल्या काही महिन्यांपासून मोकाट जनावरांसह गाढवांचाही सुळसुळाट पाहायला मिळतोय. ही जनावरे रस्त्यामधून चालत असल्याने अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वाहन चालकांसह नागरिकांनी केली आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येहून आणलेल्या अक्षदा कलशांची हनुमान मंदिर रेल्वे स्थानकापासून शोभायात्रा काढण्यात आली. या मार्गावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. मुख्य रस्त्यावरील श्रीराम मंदिर मार्गे स्वयंवर मंगल कार्यालयात समारोह करण्यात आला. यावेळी श्रीरामाच्या जयघोषाने संपूर्ण नगरी दुमदुमली होती. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील जवळा गावातील असलेल्या पशुवैद्यकीय दवाखान्याची श्रेणीवर्ध करून श्रेणी एक करण्याची मागणी जवळा ग्रामपंचायततर्फे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना करण्यात आली आहे. सकल मराठा समाज श्रीरामपूर तर्फे मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या आठव्या दिवशी महिलांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात जय हरी विठ्ठलाच्या जयघोषात भजन करत उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आलंय. तब्बल दोन महिन्यानंतर जिल्हा परिषदेतील नोकर भरतींचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. त्यामुळे उमेदवारांचा जीव भांड्यात पडलाय. ही परीक्षा आचारसंहितेत अडकते की काय अशी उमेदवारांना धास्ती होती. अठरा ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पेपर होणार आहेत. यापूर्वी दोन टप्प्यात ही परीक्षा घेण्यात आली होती.
संगमनेर तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेंडीवाडी येथील रस्ता गेल्या काही दिवसांपासून मृत्यूचा सापळा बनला आहे. तर रस्त्यावरील खड्डेच खड्डे पडल्याने ग्रामस्थांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. कर्जत जामखेड आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रातील युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या व्यथा सरकार दरबारी मांडण्यासाठी पुणे ते नागपूर युवा संघर्ष यात्रा काढली होती. तब्बल आठशे किलोमीटर अंतर पार करून यात्रा मंगळवारी नागपूर अधिवेशनावर धडकली. नागपूर येथे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात असताना स्थानिक पोलिसांनी संघर्ष यात्रा अडवून दडपशाही करून नेत्यांसह युवक कार्यकर्त्यांना अटक केली. या घटनेचा कर्जत राष्ट्रवादीने तीव्र शब्दात निषेध केला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.